नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वाडा एसटी स्टँडवर वॉटर कूलर आरो सिस्टमचे लोकार्पण. वाडा शहर तसेच तालुक्यातील नागरिकांसाठी उन्हाच्या तडाखाने काहीसा दिलासा मिळण्यासाठी वाडा एसटी स्टँड येथे जगदंबा कंपनीचे मालक मालपाणी साहेब यांच्याकडून वॉटर कूलर आरो सिस्टम नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले. त्यांचे लोकार्पण आज श्री भरत रामचंद्र गायकवाड, चमउद्योग कामगार सेना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष श्री सुशील तायडे, व्यवस्थापक जगदंबा कंपनी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी वाडा एसटी कर्मचारी तसेच नितीन गायकवाड, वैभव गायकवाड, कैलास गायकवाड, सुनील गायकवाड, सुचित गायकवाड, दिवेश गायकवाड व प्रवासी उपस्थित होते. वार्ताहर IndiaNews28 साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. आज वाड्या शहरासाठी या आणि वाडा तालुक्याच्या नागरिकांसाठी आमचे जवळचे मित्र, जगदंबा कंपनीचे मालक मालपाणी शेठ यांनी इकडच्या लोकांची पाण्याची समस्या, पिण्याच्या पाण्याची समस्या या गैरसोय होते हे लक्षात घेऊन वाडा एसटी स्टँडच्या इथे आज आरो सिस्टम म्हणजे पिण्याचं पाणी, शुद्ध पाणी आणि ते पण थंड, या उन्हाच्या तडाख्याच्या याच्यातून काहीसा दिलासा त्या पाण्यामुळे लोकांना मिळेल ही संकल्पना त्यांच्याकडनं झाली. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तसेच एसटी आगाराच्या वतीने पण त्यांचे आभार मानतो आणि सुशीलजी आहेत त्यांचेही खूप खूप आभार मानतो की त्यांच्याकडून या आरो सिस्टमचं आज लोकार्पण झालं आणि मी त्यांचा खूप खूप आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फोटो घेता सगळ्यांचा.